संजय उवाच. संजय उवाच. दृ दृ आता श कोणतं इथं? कोणतं आहे? दंते का तालव्य? कोणतं आहे? तालव्य. कोणतं? अरे एक तरी खरं सांगा. एका मेंढीने उडी मारली की सगळ्या मारायला. हा, दंते बी नाही तालवे बी नाही, मूर्धन्य <laughs> आहे का नाही? श माझे प्रश्न तसे असतील. कधी कधी प्रश्न विचारतो, एक बी प्रश्न बरोबर नसते, तिसरंच असते. हा, म्हणून श काय? श दृ दृष्ट्वा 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 तु दृष्ट्वा तु पांडवा नीकम नीकम दृष्ट्वा तु पांडवानीकम. तीन व्य व्यू. आता यू नाही म्हणायचं, त्या यच्या तोंडामध्ये व बसलेला आहे. इकडे बघा माझ्याकडं. व्यू व्यू व्यूढम व्यू व्यूढम. तर म्हणा बरं, मी ज्याला म्हणलं त्याला बरं जी हा मारत राहा. व्यूढम व्य आलं पाहिजे. व्यूढम व्य म्हणा सगळे. व्य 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 व्यू व्यूढम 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 नाही बरं म्हणायचं. व्यूढम व्यूढम दुर्योधनस दुर्योधनस तदा व्यूढम दुर्योधनस्तदा.
आचार्य मुप आचार्य मुप संगम्य. म्हातारे माणसं कसे बसा, फक्त जे जवान आहे त्याने असं बसायचं माझ्यासारखे. हम्म संगम्य आचार्य मुपसंगम्य राजा
तीन कुरळ घ्या.
काय म्हणले?
मला वाटलं तीन बघायचं.
नाही. राजा वचन वचनम ब्रवीत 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 राजा वचनम ब्रवीत. तर या ठिकाणी संजय उवाच, संजयजी म्हटले कधी परोक्ष भूतकाळामध्ये, तेव्हा म्हटले संजय उवाच. बघ म्हण बघा म्हणले राजे साहेब, परिस्थिती तुम्ही विचारायलात ना, माझं काम आहे सांगायचं. कारण कसं आहे माहितीये का, मोठं माणूस बोलल्यानंतर लहान माणसानं बोलायचं असते. मोठं म्हणून मनुष्य जर आपल्याला बोलत असेल आणि आपण जर त्या मोठ्या माणसाला जर उत्तर देत नसतो, शिक्षा देण्यासारखी असते. काय करा म्हणले बाकीचे, म्हणले काय सांगायचं रे म्हाताऱ्याला, या उगाच काही विचारायले. तसं नाही. हिरवी दातारू हा आमुचा, म्हणून बोलता मैल वाचा, परी काय की जयाचा स्वभाव ऐसा. संजयजी बाकीच्याला म्हणाले काय करा म्हणले, म्हातारा आमचंच आहे म्हणले, पण एवढं म्हणतात आमचं म्हणायला सुद्धा म्हणतात माझ्या वाणीला मळ लागत असेल. कधी म्हणतात हरिपाठाला जात नाही, कधी देवाच्या दर्शनाला जात नाही, कधी माळ घेऊन बसत नाही. काय करा म्हणजे स्वभावच आहे तसा. स्वभावाला काय औषध असते? बीमारी को दवाई होती है, स्वभाव को क्या दवाई होती है? कुछ भी नहीं, आदत से मजबूर. म्हणून विचारल्यानंतर सांगावं लागेल, नाही सांगितलं तर मला अपराध लागेल. म्हणून संजय वाच, संजय म्हणले, काय म्हटले? दृष्ट्वा. ठीक आहे ना. तू, तू शब्द, तू शब्दाचे दोन अर्थ होतात. तू म्हणजे परंतु, परंतु या ठिकाणी तू शब्दाचा अर्थ, तू शब्द कशासाठी आहे? लक्ष द्या, लक्ष द्या राजेसाहेब. हा, हे काय आयरा गेराचा खेळ नाही. तिथलं जे घडायले मी तुम्हाला सांगायलो, तुम्ही लक्ष द्या. तुम्ही नाही तर इथं वाती आणाय, वाती वळ्या आणता नाही तर लक्ष द्या. हा हो, तू म्हणजे लक्ष द्या. दृष्ट्वा तू, ऐका ना, काय पांडवानिकम हम्म म्हणजे व्यूढम, व्यूढ म्हणजे समुदाय, पांडवानिकम म्हणजे जमलेला पांडवांचा समुदाय. ऐका नाही, कसा जमला होता? ओ, असा पांडवांचा समुदाय जमला होता की जे मोठे होते <clears throat> ते मोठ्या आसनावर बसलेले होते, त्यांच्यापेक्षा जे कमी अधिकाराचे होते ते खाली होते, आणि त्याच्यापेक्षा साधे होते ते खाली होते. असं वाटू लागलं की काय कमाल आहे बाबा. हा, कारण की ज्या माणसाची जी जागा आहे त्या जागेवर जर तो मनुष्य जर वाटला तर शोभत नाही. हा, करोनी रस सोय भरवी, कानी केवी भरावी, हा फुले आणून बांधावी डोळा केवी. ज्ञानोबा म्हणतात सुंदर स्वयंपाक करायचा आणि कानात भरायचा चालेल का? सुंदर फुलं आणायची डोळ्याला बांधायचे चालेल का? नाही. ते तर तो मुखेची सेवावा, परिमळू तो घ्राणेची घ्यावा, तैसा मी तो यजावा मीच म्हणणे. अरे मला माणसं हो, सुगंध नाकानच घ्यायला पाहिजे, ऐका नाही, चव जिभेनच घ्यायला पाहिजे, ठीक आहे. मग त्याप्रमाणे पांडवांनी असं दिमाकानं सैन्य उभं केलं होतं. आणि पांडवानिकम युढम दृष्ट्वा हम्म कोणी तदा, तदा म्हणजे तेव्हा, दुर्योधन तदा तेव्हा दुर्योधनानं काय केलं, पांडवांचं जमल्यालं सैन्य पाहून पाहिलं, अरे दिसायला तर थोडेसेच म्हणले, पण काय उभा राहिले? हा, दिसायला तर थोडेसेच म्हणले, काय म्हटले, एक सुद्धा म्हाताऱ्या माणसासारखं म्हटलं नाही असं.
हा, राजा दुर्योधनाला नवल वाटलं, हा दिसायला थोडेच आहेत पण लक्ष देऊन ऐकायला नाही. हा, दृष्ट्वा तू पांडवानिकम, पांडवांचं जमलेलं सैन्य पाहून काय केलं? आचार्य उपसंगम्य, आहे का नाही? म्हणजे दुर्योधन मग द्रोणापासी आला, तया ते म्हणे हा देखिला, काही सादळ भार उचलला पांडवांचा. आहे का नाही? म्हणजे राजा दुर्योधन द्रोणाचार्यापाशी आलेला आहे. बघा म्हणले, आचार्य तुम्ही शिकवलं यांना पांडवांना, तुमच्या विरोधात उभे राहिले. म्हणतेत ना साधूला महात्म्याला तिन्ही काळात तर कळतंय. काय कळलं तुम्हाला? हा, मुंगे पाय द्यायचा होता यांच्या, याला कशाला शिकवलंय? तुमच्या विरोधात जाऊन उभा राहिले, कशाला शिकवलं यांना? असं टोचून बोलू लागलं दुर्योधन. कोणाला? आचार्याला. जो का तुम्ही शिक्षा पिला, विद्या देऊनी गुरुठा केला, तेणे हा सैन्य सिंह पाखरीला. देख देख, बघा आचार्य, तुम्हाला कळाय पाहिजे होतं, यांना खरी विद्या यांना शिकवाय नव्हती पाहिजे, परंतु शिकून टाकलात तुम्ही. काय करायचं? आचार्य उपसंगम्य, द्रोणाचार्यापाशी जाऊन राजा, राजा म्हणजे दुर्योधन तेव्हाच, वचनम अब्रवीत, ठीक आहे ना? वचनम शब्द, वचन, अब्रवीत म्हणजे बोलला. हा सुद्धा परोक्ष भूतकाळ आहे. संपूर्ण श्लोकाचा अर्थ काय झाला? संजयजी राजा धृतराष्ट्राला म्हटले, काय म्हटले की लक्ष द्या अगोदर, की पांडवानिकम युढम, पांडवांचं जमलेलं सैन्य दृष्ट्वा पाहून, तदा तेव्हा दुर्योधन काय केलं? आचार्य उपसंगम, आचार्याजवळ गेला आणि आचार्यजवळ जाऊन राजा दुर्योधन वचनम अब्रवीत, कडूसर वचन बोलला. आचार्यांच्या हृदयाला बाण सोडल्यासारखं बोलला. आचार्यांचे हातपाय गळून जातील असं बोलला.
किती कमाल. म्हणून जया उपकार होते केले की आपदी जे रक्षिले हे असो वडील धाकुले. ज्ञानोबाराय म्हणतात ज्यांनी उपकार केले होते, ज्यांनी धनुर्विद्या शिकवली होती त्यांना जाऊन खालीवरी बोलला पठ्या. जेव्हा मनुष्य वडीलधाऱ्या माणसाचा अपमान करतोय ना, समजायचं आता याचं नुकसान जवळ आलेलं आहे. जेव्हा मनुष्य साधूचा अपमान करतोय, गाईचा अपमान करतोय, ब्राह्मणांचा अपमान करतोय, आई वडिलांचा अपमान करतोय, समजायचं आता याचं नुकसान जवळ आलंय. आपुला आपण पया घातू किजत असे धनंजया, चित्त देऊनी नाथिली या देहाभिमाना. आपला आपलं नुकसान दुसरं कोणी करत नाही, आपलं नुकसान आपणच करतो आणि आपला फायदा पण आपणच करत असतो. आणि आपल्या हातात आहे, आपल्याला किती मोठं व्हायचंय आपल्या हातात. म्हणून त्याच्याकरता पहिला डाव टाकला, पहिला खडा टाकला दुर्योधनानं, आचार्यांचा अपमान केला. आता इथून वाट लागायला सुरुवात झाली. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. राजा वचनमब्रवीत्. पश्यै पश्य, इकडे लक्ष द्या, पश्य पश्य पश्ये, आता दोन मात्रा, पश्यै पश्यै पश्यैताम पश्यैताम पांडु पुत्राणाम पुत्राणाम पश्यैतां पांडुपुत्राणाम.
मला वाटलं ग्रंथातच लक्ष आहे तुझं, कोण आलंय तिकडं? वा रे वा. माचार्य माचार्य महतीम महतीम चमू चमू महतीम माचार्य महतीम चमू व्यूढाम. इकडं माझ्याकडे बघा, व्यूढाम व्यूढाम द्रुपद पुत्रेण द्रुपद पुत्रेण व्यूढाम द्रुपद पुत्रेण तव शिष्य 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 शिष्ये शिष्येण तव शिष्येण धीमता धीमता तव शिष्येण धीमता. काय म्हटलं राजा? काय म्हटला? पश्यैताम. पश्य अधिक एताम बराबर पश्यैताम. हा म्हणजे एताम पश्य कोणाला? एताम चमू, चमू म्हणजे सेना. हा महतीम चमू, महान असणारी ही सेना. आचार्य बघा जरा, हे सगळे तुमचेच कृपापात्र आहेत. तुमच्या विरोधात उभा राहिलेले तुमचे सगळे कृपापात्र आहेत. बघा जरा डोळे उघडून, प्रत्येक शब्द टोचून बोलायला आहे. कोण? कोणाला? आचार्यांना, गुरूंना. हा हो आचार्य बघा, महतीम चमुम पांडुपुत्राणाम महतीम चमुम एताम पश्य. हे महान असणारी ही पांडवांची सेना आहे ना, जरा बघा या सेनेला.
हे सगळे तुम्ही शिकविलेले हे. हा, एवढे जे सुंदर उभा राहिले, एवढे जर म्हणतात काटबाज आहेत, एक सुद्धा असं ढिलं उभा नाही राहिले, सगळे टाईट आहेत. जरा बघा, सगळे कृपा पात्र आहे तुमची. हा, जरा एवढे जरी कृतज्ञ राहिले असते तरी म्हणले असते नाही बाबा आचार्यांच्या विरोधात जायला जमणार नाही. हा, ना तरी देश तागे जाईजे, का गिरी कंदर सेविजे, परिशस्त्रातान धरिजे यावरी. म्हटले असते अरे आपण एखाद्या जंगलात जाऊन राहू, आपण गुफेमध्ये जाऊन राहू, आपण झाडमुळं झाडपाला खाऊ, कंद खाऊ, पण आचार्यांच्या विरोधात जाणार नाहीत आम्ही. हे म्हटले असते. बघा सगळी तुमचीच अवलाद आहे, तुमच्या विरोधात गेली. असं टोचून बोलायला राजा दुर्योधन कोणाला? द्रोणाचार्यांना. व्यूढा जमलेली पांडवांची सेना, तव शिष्येण, तव म्हणजे तुमचे, हा तव शिष्येण धीमता बुद्धिमान असणारा द्रुपदीचा पुत्र त्या ठिकाणी धृष्टद्युम्न तुमचा शिष्य किती बी. हा बघा काय बुद्धिमान आहे ते, तुम्ही शिकविलंय. हा तुम्ही ज्याला शिकविलंय आणि त्यानं म्हणताना सगळी सेना उभी केली. कुठं? तुमच्या विरोधात. तुमच्या म्हणजे माझ्या विरोधात. आम्ही तुम्ही एकच आहे. आपल्या विरोधात ही सेना यांनी उभी केली. बघा बुद्धिमान आहे पण तुमचा शिष्य. म्हणजे याचा अर्थ आता तुम्ही युद्ध कसं करायचं तुमच्या लक्षात घ्या. अशा प्रकारे शब्दा शब्दाला अपमान करत आहे, शब्दा शब्दाला अवमान करत आहे राजा दुर्योधन. है का नाही? म्हणून माणसं दुर्योधन नाव ठेवतात का लेकराचं? आपल्या लेकराचं नाव दुर्योधन कोणाला ठेवू वाटतंय? हात चोरी करा बरं. आपल्या लेकराला कोणी दुर्योधन म्हणलं तर खपतंय का माणसाला? नाही. किती कमाल बरं. हा, दुर्योधन म्हणजे काय? हा, युध संप्रहारे, युध ताडणे धातू. हा म्हणजे दुसऱ्याला जो ताडणच करतो, मारतच राहतो, शब्दानं म्हणा, पुष्प बोलून म्हणा, खालीवर बोलून म्हणा, ऐका नाही, पण दूर वाईट शब्दानं जो दुसऱ्याला ताडीतच राहतो, मारतच राहतो, दुसऱ्याला त्रास देतच राहतो, त्याचं नाव दुर्योधन आहे.
आता काय आचार्यांना खालीवरी बोलायला मग आपली काय करतात? हा, म्हणून त्याच्याकरता बघा बाबा, हा आचार्य अशा लोकांना पुन्हा शिकवू नका. हा, जे आचार्यांच्या विरोधात जातील त्याला शिकवायला नाही पाहिजे. ज्ञानोबा म्हणतात तयाचे नाम घेणे ते वाचे शूद्रान्न होणे परी घडले लक्षणे काय कीजे. आचार्यांच्या विरोधात जर कोणी बोलत असेल तर त्या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणतात शूद्राचा अन्न खाल्ल्यासारखं पाप होईल. म्हणून त्याच्याकरता बघा आता तुम्हीच. पश्यैतां पांडुपुत्राणां माचार्य महतीं चमू व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता तव शिष्येण धीमता. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ओम शांती शांती शांती. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बोजतेज स्फुरदिप्रदेशं विधीन्द्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी सावता महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान की, हनुमान जी भगवान की, समर्था श्री इंद्रायणी माता की जय. ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. हरि ओम. पहा.
प्रत्येकाजवळ.